नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे कोंढेश्वर मंदिर जांभवली याबद्दल. हे मावळ तालुक्यात असून कामशेतपासून 21 तसेच पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जायला पुणे लोणावळा रोडवरून कामशेतपासून उजव्या बाजूला सोमवाडी रोडला वळण घ्यावं लागतं. पण त्याआधी जर तुम्हाला कामशेत हिल व्ह्यू पॉईंट बघायचा असेल तर तिकडे न वळता समोर 2 किलोमीटर अंतरावर छान अशा हिरव्यागार डोंगरातून जाणाऱ्या रेल्वेचा सुंदर नजारा तुम्हाला पाहायला मिळतो. फोटोग्राफीची आवड असणाऱ्या लोकांसाठी तर हे एक विलक्षण असं ठिकाण आहे. तो नजारा पाहून झाल्यानंतर तुम्हाला कामशेत सोमवाडी रोडला परत यावं लागतं व या रोडवरच समोर तुम्हाला वाडिवले डॅम व्ह्यू, जो उकसण डॅमचा नजारा आहे, तो पाहायला मिळतो. हा पूर्ण रोड हिरव्यागार वनराई, टेकड्या, नद्या व धबधब्यांनी समृद्ध अशा आल्हाददायक प्रवासाचा आनंद देऊन जातो. या मार्गाने शेवटी तुम्हाला जांभवली इथे पोहोचल्यानंतर कोंढेश्वर मंदिराला लागतं. कोंढेश्वर मंदिराला तुम्हाला छान अशा मंदिराचा नजारा पाहायला मिळतो. त्या मंदिराच्या बाजूलाच धबधबा पण आहे. तो धबधब्याच्या खाली तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि हे मंदिर चहूबाजूने छान अशा हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेलं आहे आणि खूप सुंदर असं वातावरण इथं असतं. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की या ठिकाणाला भेट द्या आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.